इमारतींमध्ये विशिष्ट वक्रता आणण्यासाठी, गोलाकार कमानी, सजावटीचं डिझाईन तयार करण्यासाठी वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ या संकल्पनेचा उपयोग होतो. आपण सांख्यिकीमध्ये पाय चार्ट काढण्यासाठी त्यांची मदत घेतो. तसंच शेती, संरक्षण तंत्रज्ञानातही हे क्षेत्रफळ, वर्तुळ कंसाची लांबी वापरली जाते. आज आपण वर्तुळ पाकळी, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, वर्तुळ कंस, वर्तुळ कंसांची लांबी याबद्दल जाणून घेऊया. समजा हे एक वर्तुळ आहे, त्यात ओ ए आणि ओ बी या त्रिज्या आहेत. या दोन त्रिज्या आणि त्यांची टोकं जोडणाऱ्या वर्तुळ कंसानं मर्यादित केलेल्या भागाला वर्तुळ पाकळी म्हणतात. येथे ओ ए सी बी ही लघु वर्तुळ पाकळी आणि ओ ए डी बी ही विशाल वर्तुळ पाकळी आहे. आता याचं क्षेत्रफळाचं सूत्र कसं तयार होतं ते बघूया. आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ माहिती आहे. काय बरं सूत्र आहे? वर्तुळाचं क्षेत्रफळ ए बरोबर पाय आर वर्ग. पूर्ण वर्तुळासाठी थिटा बरोबर तीनशे साठ अंश. इथे आर म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या. वर्तुळाचा अर्धा भाग केला, मग या भागाचे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ येईल एक छेद दोन गुणिले पाय आर वर्ग. इथे थिटा बरोबर एकशे ऐंशी अंश. आता चतकोर भाग घेतला तर त्या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ एक छेद चार गुणिले पाय आर वर्ग. इथे थिटा बरोबर नव्वद अंश. हे आपण तक्त्यात मांडूया. वर्तुळ पाकळीच्या कंसाचं माप तीनशे साठ अंश असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर तीनशे साठ छेद तीनशे साठ बरोबर एक. म्हणून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ एक गुणिले पाय आर वर्ग. वर्तुळ पाकळीच्या कंसाचं माप एकशे ऐंशी अंश असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर एकशे ऐंशी छेद तीनशे साठ बरोबर एक छेद दोन. म्हणून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाय आर वर्ग.
वर्तुळ पाकळीच्या कंसाचं माप थिटा असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर थिटा छेद तीनशे साठ म्हणून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. म्हणजेच वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग हे सूत्र मिळतं. याचं उपयोजन बघूया. एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर असून वर्तुळ पाकळीच्या कोनाचं माप एकशे वीस अंश आहे, तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. उकल दिलेल्या बाबी: आर बरोबर चौदा सेंटीमीटर, थिटा बरोबर एकशे वीस अंश. विचारलेल्या बाबी: ए बरोबर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर किती? ए बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. सूत्रात किमती घालू. बरोबर एकशे वीस छेद तीनशे साठ गुणिले बावीस छेद सात गुणिले चौदा गुणिले चौदा बरोबर एक छेद तीन गुणिले बावीस गुणिले दोन गुणिले चौदा. ए बरोबर दोनशे पाच दशांश चिन्ह तीन तीन चौरस सेंटीमीटर म्हणून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर दोनशे पाच दशांश चिन्ह तीन तीन चौरस सेंटीमीटर. एका वर्तुळाचं क्षेत्रफळ चारशे एक्केचाळीस पाय चौरस एकक आहे. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ सातशे पस्तीस छेद चार पाय चौरस एकक असल्यास वर्तुळ पाकळीनं केलेल्या कोनाचे माप काढा. उकल दिलेल्या बाबी: वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर चारशे अकरा पाय चौरस एकक, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर सातशे पस्तीस छेद चार पाय चौरस एकक. विचारलेल्या बाबी: थिटा बरोबर किती? आता वरील उदाहरणात वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरू. ए बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. परंतु यात थिटा आणि आर या दोन बाबी माहिती नाहीत, त्यामुळे या सूत्राचा सरळ पद्धतीनं उपयोग करता येत नाही. सूत्र शब्दरूपात मांडू. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ छेद वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद तीनशे साठ.
आता माहीत असलेली किंमत घालू. सातशे पस्तीस छेद चार पाय छेद चारशे एक्केचाळीस पाय बरोबर थिटा छेद तीनशे साठ. सातशे पस्तीस छेद चार गुणिले एक छेद चारशे एक्केचाळीस गुणिले तीनशे साठ बरोबर थिटा. थिटा बरोबर एकशे पन्नास अंश, म्हणून थिटा बरोबर एकशे पन्नास अंश. वर्तुळ पाकळी म्हणजे वर्तुळाच्या क्षेत्राचा भाग, तर वर्तुळ कंसांची लांबी म्हणजे वर्तुळाच्या परिघाचा भाग होय. आपण जसं वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळाचं सूत्र बघितलं, तसं आता वर्तुळ कंसाच्या लांबीचं सूत्र कसं मिळवता येतं ते बघूया. पूर्ण वर्तुळाची लांबी म्हणजे वर्तुळाचा परिघ. इथे आर म्हणजे वर्तुळाची त्रिज्या, थिटा बरोबर वर्तुळ कंसाचं माप, एल बरोबर वर्तुळ कंसांची लांबी होय. थिटा बरोबर तीनशे साठ अंश, एल बरोबर दोन पाय आर. आता तक्ता स्वरूपात वर्तुळ कंसाची लांबी बघूया. वर्तुळ कंसाचं माप जर थिटा तीनशे साठ अंश असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर तीनशे साठ छेद तीनशे साठ बरोबर एक, म्हणून वर्तुळ कंसाची लांबी एक गुणिले दोन पाय आर. वर्तुळ कंसाचं माप जर थिटा नव्वद अंश असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर नव्वद छेद तीनशे साठ बरोबर एक छेद चार, म्हणून वर्तुळ कंसाची लांबी एक छेद चार गुणिले दोन पाय आर. असंच साठ अंश, पंचेचाळीस अंश, तीस अंश कोनासंदर्भात वर्तुळ कंसाची लांबीची किंमत काढता येईल. वर्तुळ कंसाचं माप जर थिटा असेल तर थिटा छेद तीनशे साठ बरोबर थिटा छेद तीनशे साठ, म्हणून वर्तुळ कंसाची लांबी थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर. एल बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर या सूत्राचा उपयोग करूया. एका वर्तुळ कंसाचं माप शंभर अंश आणि त्रिज्या अठरा सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळ कंसाची लांबी काढा. पाय बरोबर तीन दशांश चिन्ह एक चार. उकल दिलेल्या बाबी थिटा बरोबर शंभर अंश, आर बरोबर अठरा सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी एल बरोबर किती? एल बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर बरोबर शंभर छेद तीनशे साठ गुणिले दोन गुणिले तीन दशांश चिन्ह एक चार गुणिले अठरा बरोबर दहा गुणिले तीन दशांश चिन्ह एक चार बरोबर एकतीस दशांश चिन्ह चार सेंटीमीटर.
एका वर्तुळ कंसाची लांबी सहासष्ट सेंटीमीटर असून वर्तुळ कंसाचं माप एकशे वीस अंश असल्यास वर्तुळाची त्रिज्या काढा. उकल. दिलेल्या बाबी: एल बरोबर सहासष्ट सेंटीमीटर, थिटा बरोबर एकशे वीस अंश. विचारलेल्या बाबी: आर बरोबर किती? एल बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर, सहासष्ट बरोबर एल बरोबर एकशे वीस छेद तीनशे साठ गुणिले दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर. म्हणून सहासष्ट गुणिले तीन गुणिले सात छेद दोन गुणिले बावीस बरोबर आर. आर बरोबर त्रेसष्ट छेद दोन बरोबर एकतीस दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर. म्हणून वर्तुळाची त्रिज्या बरोबर एकतीस दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर. आपण काय शिकलो? वर्तुळ पाकळी म्हणजे वर्तुळाच्या क्षेत्राचा भाग, तर वर्तुळ कंसाची लांबी म्हणजे वर्तुळाच्या परिघाचा भाग होय. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर ए बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. वर्तुळ कंसाची लांबी बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर या सूत्रांवर आधारित उदाहरणं. स्वाध्याय. एका वर्तुळ पाकळीच्या कोनाचं माप नव्वद अंश असेल आणि वर्तुळाची त्रिज्या तीस सेंटीमीटर असेल तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. एका वर्तुळाची त्रिज्या सतरा दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर असून वर्तुळ कंसाचं माप साठ अंश असल्यास वर्तुळ कंसाची लांबी शोधा. एल बरोबर थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर या सूत्रावरून वर्तुळ कंसाचं माप या संबंधीचं सूत्र मिळवा.